हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दिवाळी स्पेशल साडी आहे आणि दिवाळी आता लवकरच आलेली आहे, त्यामुळे ब्लाऊजची गर्दी पण खूपच वाढलेली आहे. तर ही साडी आहे दिवाळीसाठी आणि आता आपल्यालाच ब्लाऊज जो शिवायचा आहे ना, तर तो आहे बोटनेकचा ब्लाऊज. तर खूप सिंपल आणि इझी आहे. तर नक्की अशा पद्धतीने बोटनेक जर बनवली तर फेल जाणार नाही आणि एकदम व्यवस्थित असा ब्लाऊज तुम्हालाही बसेल. तर चला आता मी तुम्हाला मापं सांगते. तर हाईट आहे आपली पंधरा इंचाची हाईट आहे, म्हणजे ती तयार होऊन चौदा इंच होणार आणि चार इंचाचा आपला गळा आहे, सात इंचाचा शोल्डर आहे आणि सहा इंच मोंढा उंची घेतलेली आहे. एक इंच आपला गोल आकार द्यायचा, दहा इंच आपला छातीचा चौथा भाग असून दोन इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे. तर चार इंचचा स्क्वेअर करायचा आणि त्या स्क्वेअरमध्ये हलक्या हाताने गोल करून घ्यायचा आहे. एकदम इझी आणि एकदम सोपी पद्धत, जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला इथे बोटनेक जी आहे तर ती पॅचवर्क ब्लाऊजमध्ये आपल्याला ती बनवायची आहे, म्हणजे बोटनेकच आहे आणि ती पॅचवर्क ब्लाऊजमध्ये बनवायची आहे. म्हणजे तर आपल्याला आता प-, सगळ्यात पहिले पॅच बनवून घ्यावं लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता मी पॅच पण इथे बनवून घेतलेला आहे. तर पॅचचं सेंटर काढून घ्यायचं आहे, बॅक साईडचं पार्ट आहे त्याचं पण सेंटर काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा जो पॅच आहे तर तो लावून द्यायचा आहे. आणि लावताना त्याला टाचण्या वगैरे लावायच्या आहेत, नाहीतर काय होईल की मग तुमचा पॅच जर इकडे इकडे जर सरकला तर ब्लाऊजचं पूर्ण शो जाईल. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने त्याला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तर आता मी इथे सिलाई करून घेतलेली आहे. सिलाई कम्प्लीटली झाल्यावरती आपल्याला सगळा जो कपडा आहे आपला एक्स्ट्राचा मधला वेस्ट फॅब्रिकचे आहे तर ते सगळं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे कट करायचं आहे, काही घाई करायची गरज नाही आहे. व्यवस्थितपणे शांततेत कट करा आणि कट्स द्यायचे. आता कट्स द्यायचे तर कसे कट्स द्यायचे, तर व्यवस्थित असे कट्स द्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे कपडा फाडायचा नाही आहे, फक्त कट द्यायचे आहेत. अगदी अशा पद्धतीने तुम्हाला कट देऊन घ्यायचे आहे. काही जर थोडं जरी इकडे तिकडे जर झालं आणि कट देताना कपडा जर फाटला तर मग ज्या कस्टमरचा आहे ते कस्टमरचंही नुकसान आणि तुमचंही, तुम्हाला पण दोन पैसे ते कमीच देणार. मग थोडंसं ब्लाऊज बिघडल्यावरती तुमचंही नुकसान. मग त्यासाठी काय करायचं आहे की थोडंसं शांततेत ब्लाऊजचं काम जे आहे तर ते करायचं आहे. तर फ्रेंड्स इथे तुम्ही बघू शकता आता.